आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता श्रीनिवास यांना बरं नसतं तरीसुद्धा ते कामावर जात असतात. त्याच वेळेला लक्ष्मी त्यांना म्हणत असते की तुम्हाला इतका त्रास होतोय तर कशाला जाताय? मी काय म्हणते, थांबा ना घरात, कशाला इतकी ओढाताण करताय? तेव्हा तर तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला चांगलं एसीमध्ये बसून काम करायचं आहे. एसीमध्ये बसून काम करायचं झालं असतं तर तुम्हाला इतके जे मच्छर आहेत ते चावल्याही नसत्या. मला तुम्ही खोटं बोललात, बरोबर ना? त्यावर मात्र आता जाताना पुन्हा एकदा त्यांचा पायात चमक येते आणि ते तसेच उभे राहतात. पण त्यावेळेला मात्र आता लक्ष्मी त्यांना सावरते. लक्ष्मी त्यांना म्हणत असते की मी काय म्हणते, आज जाणं इम्पॉर्टंट आहे का? जर आजच्या दिवस घरी थांबा ना, आराम करा, म्हणजे उद्या बरं वाटलं की तुम्ही मग कामावर जा, असं देखील आता लक्ष्मी श्रीनिवास यांना बोलत असते. पण आता श्रीनिवास लक्ष्मीचं एकही शब्द ऐकायला तयार नसतात, कारण ऑलरेडी त्यांची गॅरेजची नोकरी गेलेली असते. मग पुन्हा घरी थांबलो तर वॉचमॅनची सुद्धा नोकरी जाऊ शकते. या भीतीनेच ते आता सुट्टीही घेत नसतात. त्यांचा कितीही पाय दुखू दे, काही झालं तरीसुद्धा आता त्यांना जायचं असतं. त्याच वेळेला मात्र आता लक्ष्मी त्यांना म्हणत असते की जर आराम केला असता तर बरं झालं असतं. पण लक्ष्मीचं आता तेही ऐकत नाहीत. ते म्हणत असतात तुला माहिती आहे ना मला जावं लागेल, प्लीज अडवू नकोस, पण जाताना गाडी हळू चालवा हं, का काय माहीत नाही पण मला ना आज कसं तरीच वाटतंय, असं देखील लक्ष्मी श्रीनिवास यांना बोलत असते. तर त्यानंतर श्रीनिवास घराबाहेर पडतात. रात्रीच्या वेळेला बाबा कुठे जाताय हा प्रश्न संतोष करू लागतो. संतोष आता त्या साईटवरच निघालेला असतो जिकडे मात्र आता श्रीनिवास जात असतात. तर दुसरीकडे मात्र श्रीनिवासांना संतोष म्हणत असतो की काय झालंय बाबा, कुठे चालले आहात एवढ्या रात्री? त्यावर संतोषला श्रीनिवास सांगतात की ते काय आहे ना, पैशांची घरात खूप जास्त चणचण आहे ना, आणि तसंही तुला लाईट बिलाचे पैसेही द्यायचे आहेत आणि त्यासाठी मी कामावर चाललेलो आहे. का तुला काही झालं? अरे इतक्या रात्री? असं देखील बाबांना संतोष विचारू लागतो. त्याच वेळेला आता संतोषला मात्र बाबा बोलत असतात की काय करणार, आता तुझ्यासारखा मुलगा आहे आणि तो सारखा पैशांवर ना मला बोलतोय, मग या गोष्टी कशा सहन होतील ना माझ्यासारख्या बापाला, म्हणूनच तर आता त्यांना जावं लागतं. उलट बापानेच विचारायला हवं की कधी पैसे देणार आहेस, पण इथे मात्र बापाला प्रश्न विचारले जातात, असं देखील श्रीनिवास संतोषला बोलतात. त्यावर संतोष म्हणतो की बापरे, या सगळ्यात माझी चूक झाली की मी विचारलं, असं बोलूनच आता तो शांत राहतो. तर दुसरीकडे मात्र आता सुपर्णा आणि रवी बोलत असतात. तर सुपर्णाला आता कळलेलं असतं की तो प्रकाश जो आहे तो काही केल्याना आपल्या बाजूने उभा राहत नाही आहे. प्रकाश आता स्टेटमेंट बदलायला तयार नाही आहे. वर तो मला म्हणत होता की तो जाऊन काही झालं तरी भावनाच्या बरोबरीला साक्ष देणार आहे, मग आपल्या विरोधात साक्ष दिली तर आपलं काही खरं नाही. त्याच वेळेला आता रवीही सांगतो की आता ती म्हातारीसुद्धा भावनाच्या बाजूने आहे. ही गोष्ट सुपर्णाला कळल्यावर सुपर्णाला तर धक्काच बसतो. दुसरीकडे मात्र आता श्रीनिवास हे आता कामावर येऊन पोहोचलेले असतात आणि ते आता पाणी पित असतात. त्यांचा पाय प्रचंड दुखत असतो. त्यांचा गुडघा जो आहे ना तो खरं तर ना बेडरूममधल्या बेडला आपटलेला असतो आणि त्यामुळे त्याला त्या संवेदना होत असतात. दुसरीकडे मात्र आता तो माणूस आलेला असतो ज्या माणसाने त्यांना कामावर ठेवलेलं असतो, जो की कॉन्ट्रॅक्टर असतो. तो आता म्हणत असतो की कसं वाटतंय साहेब, बरे तर आहात ना? त्यावेळेला आता श्रीनिवास म्हणतो की मी बरा आहे, तसंही आता कामावर तर यायचंच होतं म्हणून आलो. तुम्ही माझ्याबद्दल काही बोललात का? हो हो, मी बोललो आहे. मी साहेबांना सांगितलं आहे तुमच्या पैशांबद्दल. साहेब मला म्हणाले आहेत की ते काम करणार आहेत म्हणून, पण बघूया कधी होतंय ते, कारण ते स्वतः तुम्हाला भेटायला स्वतः येणार आहेत असं देखील आता म्हटलं जातं. मग या सगळ्या गोष्टी ऐकूनच खूप जास्त आनंद खरं तर श्रीनिवास यांना झालेला असतो की चला फायनली आपले साहेब का होईना आपल्याला भेटायला येत आहेत. दुसरीकडे मात्र आता संतोष त्या साईटवर पोहोचलेला असतो. तोपर्यंत श्रीनिवास जे आहेत ना ते मात्र फेरफटका मारायला म्हणून गेलेले असतात, कारण त्यांना आता वैताग आलेला असतो एका जागेवर बसूनच. म्हणूनच ते आता हळूहळू का होईना पुढे जात असतात आणि जेव्हा ते आता चालत असतात ना त्यांच्या मागोमाग आता इकडे मात्र संतोषही चाललेला असतो. संतोष जात असताना संतोष विचार करतो की काय माणूस आहे हा, एवढा ह्याला चालताही येत नाहीये तरीसुद्धा काय हा वॉचमॅनची नोकरी करतोय. आणि असं बोलूनच आता बाबांच्या मागे तो जाऊ लागतो. त्याला हे कळत नसतं की ते आपले बाबा आहेत. त्यानंतर ते पुन्हा येऊन बसतात. ज्यावेळेला ते पुन्हा येऊन बसतात ना त्यावेळेला तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो, मालक आलेले आहेत, तुम्हाला भेटले नाही का? त्यावेळेला संतोषला आता ऑलरेडी श्रीनिवास हे दिसलेले असतात, कारण त्या खुर्चीच्या इथे आता संतोष आलेला असतो आणि संतोष लांबूनच श्रीनिवास यांना पाहतो. त्यांना पाहिल्यानंतर त्याला तर खूप मोठा धक्काच बसतो. तो विचार करतो की हे काय झालं, म्हणजे इथे बाबा आणि ते सुद्धा वॉचमॅनची नोकरी. आणि त्यामुळेच ना आता तिकडनं तो काढता पाय घेतो आणि बाहेर जाऊन गाडीच्या मागे लपून त्या कॉन्ट्रॅक्टरला कॉल करतो आणि त्याला म्हणत असतो की काय रे, काय चाललंय तुझं, मला आत्ताच्या आता बाहेर येऊन भेट आणि या माणसाला तू कामावर ठेवले, थांबा मी आलो. असं बोलूनच आता तो कॉन्ट्रॅक्टरसुद्धा श्रीनिवास यांच्याकडून जातो, कारण त्याला बाहेरून त्याच्या आता बॉसने बोलवलेलं आहे म्हटल्यावर जावं तर लागणारच आहे. म्हणूनच तो आता लगेच श्रीनिवासांचा निरोप घेतो आणि बाहेर जायला निघतो. तर दुसरीकडे मात्र आता संतोषला टेन्शन आलेलं असतं, बरं झालं बाबांनी मला पाहिलं नाही, जर बाबांनी मला पाहिलं असतं ना तर खूप जास्त टेन्शनच झालं असतं, असा विचार देखील आता तो करत असतो. दुसरीकडे मात्र या माणसाला तू कामावर ठेवलेलं आहेस ना, त्याला आत्ताच्या आता कामावरनं काढून टाक. का, काय झालं आहे, तुम्ही असं का बोलताय, का कामावरनं काढून टाकायचं आहे?
तो चांगला काम करतोय आणि तुम्हाला माहिती आहे का, बिचारा गरीब आहे, एवढ्या कमी पैशातसुद्धा काम करायला तयार आहे, मग तुम्ही का हे नाही म्हणताय? त्यावर मात्र आता संतोष त्याच्यावर भयंकर चिडतो आणि म्हणतो की तुझ्या त्या पैशांचं जाऊ दे तेल लावत, पण तुझीसुद्धा नोकरी घालून टाके ना, पहिलेच सांगतोय मी तुला. मी म्हटलं ना तो माणूस माझ्या इकडे काम करायला नको आहे म्हणजे नको आहे, मी सांगितलेलं समजतंय ना, नाहीतर तुझी नोकरी घालवून देईन. त्यावर मात्र तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की बरं ठीक आहे साहेब, मी सांगतो. इकडे मात्र आता व्यंकीसाठी देवाकडे प्रार्थना लक्ष्मी करत असते आणि ती देवाला म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा बाप्पा माझ्या मनासारखं कर, कारण मला असं वाटतं की बँकेची निर्दोष सुटका व्हायला हवी. आता हा दिवा मी तोपर्यंतच तेवत ठेवणार आहे जोपर्यंत तू माझ्या मनासारखं करत नाही, म्हणजे माझ्या बँकेची सुटका करत नाही. आणि त्याचसोबत तिने आता कौलसुद्धा देवाला लावलेला असतो. वीणाही तिथे येते आणि वीणाही आता देवाच्या पाया पडते. तेवढ्यातच वीणाला ना ते फूल पडलेलं दिसतं, त्यामुळे वीणा खूप जास्त खुश होते आणि वीणा लक्ष्मीला सांगू लागते की हे बघा आई, बघा फूलही पडलं, म्हणजे बघितलं का तुम्ही, आपल्याला देवाने कौल दिलेला आहे. आता सगळ्या काही गोष्टी चांगल्याच होतील, म्हणजे आपले व्यंकी भाऊजी यांची निर्दोष सुटकाही होईल. तेवढ्यातच आता त्यांची नजर जाते तर खाली ना आता जो दिवा तेवत ठेवलेला असतो ना तर तो अचानक विझला जातो. तो जेव्हा विझतो तेव्हा मात्र काय चाललंय म्हणजे देवाला नक्की काय सांगायचंय, एकीकडे आनंदही दिलाय आणि एकीकडे दुःखही, काय म्हणावं. तर दुसरीकडे मात्र आता जयंत जो असतो तो मात्र विश्वाने जे लेटर लिहिलेलं असतं ना ते लेटर घेऊन बसलेला असतो आणि तो आता स्वतःच्या हातामधना जे हाताचे बोटं असतात त्यातून तो चाकू कसाबसा फिरवत असतो, कारण ना त्याला आता विश्वाचा प्रचंड राग आलेला असतो. विश्वाने त्याची खूप मोठी फसवणूक केलेली असते आणि हे आता त्याच्या डोक्यात सतत फिरत असतं. तो आता म्हणत असतो की ज्या माणसावर मी विश्वास ठेवला त्याने मला दगा दिला, म्हणजे एवढे दिवस मी त्याला माझ्या कंपनीत नोकरीलाही ठेवलं आणि त्यानंतर त्याच्यासोबत पार्टनरशिप केली, त्याचा एवढा मोठा मला मोबदला मिळेल असं वाटलंही नव्हतं. आणि जानू तो मला सरळ सांगत होता की तुला माझ्यासोबत राहायचं नाही आहे आणि जर तू आलीस तर तू त्याच्याकडे पहिल्यांदा जाणार, असं कसं होऊ शकतं? तू जर त्याच्याकडे गेलीस ना तर सगळ्यात आधी मलाच समजेल, मग बघ मी त्याचं काय करतो ते, असे तुकडे तुकडे करेल ना की त्यालासुद्धा ते तुकडे समजणार नाहीत, असं देखील आता जयंत हा वेड्यासारखं बोलत असतो. त्याला ना आता फक्त आणि फक्त त्याची जानू हवी असते आणि ती जानू जर विश्वाकडे गेली तर विश्वाचं काही खरं नाही हे देखील आता त्याच्या डोक्यात सुरू असतं. दुसरीकडे सिद्धू आणि रेणुका हे दोघंही जण गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यातच रेणुकाने ना सिद्धूला बडीशेप आणून दिलेली असते त्यामुळे आता सिद्धूही म्हणतो की आई, आज जेवण खरंच खूप सुंदर झालं, छान होतं. आणि त्याच वेळेला ना आता हे जे काही केस चालू आहे त्यामुळे तुम्हाला एकमेकांसाठी वेळही मिळत नसेल ना रे सिद्धू, रेणुका असं त्याला विचारते. त्यावर सिद्धू म्हणतो की नाही गं आई, मिळतो वेळ, एवढं काय त्यात. आणि तेवढ्यातच ना एक डिलेव्हरीवाला पार्सल घेऊन आलेला असतो आणि त्यात केक असतो आणि तो केक बघूनच रेणुका विचारते की हा कसला केक. त्यावर रेणुकाला तो म्हणतो की आई, आम्हाला ना 1 मंथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे. खरं तर हे भावनासाठी सरप्राईज आहे. मला जेव्हा तिने ॲक्सेप्ट केलं ना त्याला 1 महिना झाला, आमची 1 मंथ हनीमून ॲनिव्हर्सरी आहे असं देखील तो आईला सांगू लागतो. त्यावर मात्र रेणुका म्हणत असते की काय रे हे सगळं, हे असं असतं का 1 मंथ 1 इयर हे सगळं ठीक आहे, 1 मंथ काय? अरे हो हो आई, असं मी करणारच आहे, कारण आहे ना मला खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि त्याच वेळेला तो आता त्या केकचा फोटो देखील आपल्या मोबाईलमध्ये काढत असतो. हे सगळं लांबूनच आता निलांबरी पाहते. निलांबरीला संताप येतो. निलांबरी विचार करते की आता जर भावनाने सगळं काही घेऊन बसली तर भावना मात्र आता सगळ्यांच्याच मनात हळूहळू का होईना बसते, पण आपलं काय, आपला विचार ती आता ती करत असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं, इकडे मात्र विश्वाचे बाबा आणि त्यासोबत विश्वाची आई हे दोघंही जण बोलत असतात. पण विश्वा अचानक कसा काय गेला, तुम्ही त्याला काही अडवलं वगैरे नाही का, असं देखील विश्वाचे बाबा आईला विचारत असतात. त्यावर विश्वाची आई सांगते, मी त्याला बोलले पण तो थांबणार आहे का, तो ऐकणार आहे का? आणि आजकालच्या मुलांना ना आपण फोर्सही करू नये असं मला तरी वाटतं, असं देखील आई आता बोलत असते. त्यावर बाबाही म्हणतात की बरं ठीक आहे, पण तुम्हालाही माहिती आहे ना कानेटकरांसोबत तो काम करायला तयार नव्हता, पण मी त्याला बोललो म्हणून तो तयार झालाय, एवढं तर बरं झालं, असं देखील बाबा बोलत असतात. ते कानेटकरांसोबत तो आज कोर्टात गेला होता, तिथे काहीसं झालं वाटतं, घरी आल्यावर एकदमच वेगळा वागत होता तो, असं देखील विश्वाची आई आता बोलत असते. त्याच वेळेला आता बाबा म्हणतात की अरे असं आहे का हे सगळं, ठीक आहे, मी जे जयंत कानेटकर आहेत ना त्यांच्याशी बोलून घेतो. दुसरीकडे आता जयंत एकटक फोटो बघत बसलेला असतो आणि त्याला ना जानूची आठवण येत असते. तेवढ्यातच आता कानेटकरांना कॉल करायचा म्हणून फोन हातात घेतलेला असतो आणि आता फोन लावला जातो. आणि ज्या वेळेला आता फोन करतात ना तेव्हा मात्र आता त्याला विचारलं जातं की काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? आणि त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी जेव्हा विचारल्या जातात ना तेव्हा हो सगळं काही ठीक आहे, आम्ही मजेत आहोत असं देखील आता सांगितलं जातं. बरं ठीक आहे, पण मी काय म्हणतो, सगळ्या काही गोष्टी ठीक आहेत ना? म्हणजे आम्हाला असं कळलं की तुम्ही जे आहे ते कोर्टात गेला होतात, मला हे सगळं काही माझ्या मिसेसकडनं कळलं. विश्वा जरा डिस्टर्ब होता म्हणून विचारलं, सगळं ठीक तर आहे ना? त्यावर मात्र आता जानूच्या बाबांना सगळं ठीक आहे असंच मात्र आता विश्वा सांगू लागतो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं विश्वाची आई आणि बाबाही खुश असतात की जाऊ दे, जे काही होतंय ते व्यवस्थित होतंय, जाऊ दे, आपण जास्त लक्ष यामध्ये घालायला नको असं त्यांचं ठरलेलं असतं. निलांबरी मात्र आता विचार करत असते. निलांबरीच्या डोक्यात सतत तेच वारे वाहत असतात, कारण तिला ना आता राग येत असतो भावनाचा. कारण तिला असं वाटत असतं की भावना जी आहे ती हळूहळू का होईना सगळं काही स्वतःच्या हवाले करायचा प्रयत्न करते. आता ती सगळ्यांच्या मनात जागा निर्माण करायचा प्रयत्न करते हे सुद्धा आता कुठेतरी लक्षात आलेलं असतं. म्हणूनच आता निलांबरीची चिडचिड होत असते आणि ती सगळी चिडचिड अधिराजवर काढत असते. अधिराज म्हणत असतो की काय झालं आहे. ती आता भावनाबद्दल सांगू लागते आणि ती भावना ना आता सगळ्यांच्याच मनात घर करते. काही झालं ना तरी आता या घरात ना मी माझा इरादा, माझा जलवा दाखवणार आहे आणि तेव्हा मलाही बघायचं आहे की कोण माझ्या आडवं येतं ते. अगदी तुम्ही माझ्या आडवे आलात ना तर तुमचेही एकदम असे तुकडे तुकडे करून टाकेन असं निलांबरी बोलत असते. निलांबरीला आता या घरात स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करायचं असतं, का तर म्हणे ती मोठी सून आहे म्हणून, आणि त्यासाठी तिचं भलतंच काहीतरी सुरू असतं. अधिराजला तिच्या या गोष्टी आवडत नसतात. दुसरीकडे जानू आता विचार करत असते की विश्वा कुठे गेला असेल, कारण तिला तर माहिती आहे की तो मनीषच्या लग्नाला जातो असं सांगून गेला होता, पण मनीषचं लग्न म्हणजेच मनीषची गर्लफ्रेंड आहे ती 3 महिने झाले ती तर बाहेर गेली आहे, बाहेर गावी, आणि ती 2 वर्षानंतर येणार आहे, त्यानंतर मनीषसोबत लग्न होणार आहे. मग आता हा कोणासोबत गेला असेल लग्नाला असा देखील विचार आता इथे मात्र जानूच्या डोक्यामध्ये येत असतो. जानू आता या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. तर दुसरीकडे मात्र सई तिथे येते आणि सई आता जानूला म्हणते की काय झालं गं, सगळ्या फेऱ्या मारून झाल्या का, शतपावली करून झाली आणि इतके मनात विचार चालू आहेत, काय झालंय, तुझ्याही मनात विचार चालू आहेत का गं सई, असं आता जानू विचारते. त्यावर मात्र आता सई म्हणते की हो गं, मला तर ना विश्वाचं टेन्शन आलेलं आहे, तो व्यवस्थित पोचला असेल ना, खरं तर ना त्याला काय झालं आहे असं आता जानू विचारू लागते. त्यावर सई म्हणते की त्याला ना त्याच्या त्या मैत्रिणीचं टेन्शन आहे, म्हणजे त्याची मैत्रीण नाही का मी तुला म्हटलं होतं, ती त्याला अचानक सोडून गेली, त्याच दुःखात तो अजूनही आहे आणि आजही ना तो कोर्टात गेला होता, तिथेही काहीतरी तिच्या भावाच्या संदर्भात होतं आणि म्हणून तो आज थोडा डिस्टर्ब होता असं देखील आता सई बोलते. जानूला आता कळतं की माझ्या भावाबद्दल, म्हणूनच ती विचारते कोणता भाऊ, त्याचं नाव काय माहिती आहे का. तर त्याच वेळेला आता सई म्हणत असते की त्याने मला नाव सांगितलं होतं पण मला आता आठवत नाही आहे. त्याच वेळेला आता सईला इतकं आठवत असतं की तो मुका आहे, त्याला बोलता येत नाही. मग आता जानूला कळतं की हे सगळं काही व्यंकीदादाच्या बद्दल आहे. मग व्यंकीदादा संकटात असल्याचं जानूला कुठेतरी संशय येऊ लागतो आणि त्यामुळे आता जानू लगेचच तिकडनं निघून जाते. तर सई तिला म्हणत असते की काय झालं, पण जानू आता काहीच सांगत नाही. दुसरीकडे भावना रूममध्ये येते. भावनाला बघितल्यानंतर इकडे मात्र सिद्धू रूमच्या लाईट्स ऑन करतो आणि तिला सरप्राईज देतो. भावना म्हणत असते की हे सगळं काय आहे. त्यावर सिद्धू भावनाला सांगतो की आपल्या हनीमूनला 1 मंथ कंप्लीट झालेले आहेत, म्हणूनच आपली हनीमून 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे असं देखील आता सिद्धू भावनाला बोलतो.
आणि तुम्ही आजची रात्र माझ्यासोबत अशाच कायम राहाल ना, असं देखील आता सिद्धू भावनाला म्हणतो. त्यावर भावना सिद्धूला म्हणत असते की आजचीच रात्र काय, मी तुमच्यासोबत वर्षानुवर्ष अशीच साथ देत राहणार आहे, मी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही, असं देखील आता भावना ही सिद्धूला बोलत असते. त्यावर सिद्धूही खूप जास्त खुश असतो. त्यानंतर सिद्धू आणि भावना हा केक कटिंग करायचं ठरवतात, कारण आता सिद्धूने भावनासाठी केकही आणलेला असतो. सिद्धू आता भावनाला सांगू लागतो की तुम्ही डोळे बंद करा बरं, आणि त्याच वेळेला आता तो डोळे उघडायला सांगतो, कारण त्यांनी आता केक आणलेला असतो आणि दोघंही जण मिळून तो केक कट करतात. केक कट करून झाल्यानंतर भावना सिद्धूला केक भरवते, तर सिद्धू देखील भावनाला केक भरवतो. आता त्यांचं हे सेलिब्रेशन सुरूच असतं आणि त्यानंतर आता त्यांच्या मागे असं छान असं रोमॅन्टिक बॅकग्राऊंड म्युझिक लागतं आणि त्या गाण्यावर दोघंही जण रोमॅन्टिक होऊन डान्स करत असतात. भावनाला आता सिद्धूची इतकी सवय झालेली असते ना की तो जराही लांब गेला ना तिच्यापासनं की तिला करमत नसतं आणि त्यामुळेच ना आता तिने तर सिद्धूला सांगितलेलं असतं की मी तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, पण तिने मात्र खूप मोठा घोळही घातलेला असतो, कारण तिने आजीला वचन देऊन बसलेली असते. बहुतेक आजी काहीतरी किडा तर नक्कीच करणार आहे, ज्यावरून आता ते दोघंही जण एकमेकांना सोडून जाणार नाहीत हे असं म्हणतायत, त्यावरून तर लक्षात येतच आहे. तुम्हाला काय वाटतंय प्रेक्षकांनो, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू भावनाच्या अंगावर त्या गुलाबाच्या पाकळ्या वगैरे उधळतो आणि त्यामुळे भावना ही खूप जास्त खुश असते आणि सिद्धू भावनाला स्माईलसुद्धा द्यायला सांगतो. त्यामुळे भावना ही सिद्धूकडे बघून स्माईल देत असते आणि छान रोमॅन्टिक माहोल सिद्धूने तर तयार केलेला असतो. त्यातच आता सिद्धूने दोन्ही हातावर काहीतरी लिहिलेलं असतं, म्हणजे मूवी नाईट आणि दुसऱ्या हातावर काही तर, पण मूवी नाईट मात्र आता भावनाने पकडलेलं असतं. त्यामुळे भावना आता म्हणत असते की ठीक आहे, आज आपण मूवी नाईट एन्जॉय करूया, सिद्धूही तिला म्हणतो. तर दुसरीकडे मात्र संतोष रागारागात घरी आलेला असतो आणि तुला माहिती आहे का बाबा दुसरीकडे कुठे नोकरी करतायत, पण आता ते वॉचमॅनची नोकरी करतायत हे घरात माहिती आहे ना, तुम्ही लोकांनी मला ही गोष्ट सांगितली का नाही? वीणा म्हणत असते की मला या गोष्टीबद्दल काहीच माहीत नाही, कारण मात्र आता बाबांनी सांगितलेलं असतं की ही गोष्ट कोणालाही घरात सांगायची नाही, फक्त लक्ष्मी आणि तुझ्यातच ठेवायची. म्हणूनच मीना आता संतोषसोबत खोटं बोलत असते. मात्र आता संतोष म्हणत असतो की बाबा आता पहिल्यांदा रिक्षाचं काम करत होते आणि आता वॉचमॅन, मला ना या सगळ्या गोष्टींना नाही सहन होते, काय चाललंय काय ह्यांचं, असं देखील आता संतोष वीणाला बोलत असतो. पण या संतोषला जराही लाज वाटत नाही, कारण तो प्रत्येक वेळेला बाबांकडे पैसे मागतो, तर बाबांना पैसे कमवण्यासाठी कोणतीही नोकरी तर करायची गरज लागणारच आहे ना, आणि त्यामुळे मिळेल ती नोकरी ते करत असतात. तरी ते या संतोषचा खूप जास्त रागाचा पारा चढलेला असतो आणि त्यानंतर मात्र तो निघून जातो.
दुसरीकडे आता बीना जी आहे ती मात्र विचार करत असते. इकडे आता आजी आलेली असते आणि आजी रूममध्ये हे डेकोरेशन वगैरे सगळं पाहते. आजीचा तोल जाऊन आजी आता डायरेक्ट केकमध्ये जाऊन पडते. आजीच्या तोंडाला संपूर्ण केक लागलेला असतो आणि त्याच वेळेला आता आजी म्हणत असते की हे सगळं काय आहे. त्यावर आता भावना आजीला बोलत असते की हे घ्या, आधी पुसून घ्या, तुमच्या चेहऱ्याला काहीच लागलेलं आहे. पण आता आजी काहीच ऐकायला तयार नसते. आजी म्हणते की ते सगळं जाऊ दे, मी तुझं एक काम केलेलं आहे, हे घे. आणि तिने आता पेनड्राईव्हसुद्धा आणलेला असतो. तो पेनड्राईव्ह ती आता देऊ लागते. भावना तो पेनड्राईव्ह बघून खूपच जास्त खुश होते. तर आजी म्हणत असते की या पेनड्राईव्हसाठी मी खूप जास्त पापड बेललेले आहेत. तुझ्या सासऱ्याच्या सुद्धा विरोधात गेली मी आणि त्याच्यासुद्धा विरोधात जाऊन मी हे पेनड्राईव्ह मिळवलं आहे. यासाठी मी भरपूर मेहनत केली आणि मी माझा जो शब्द दिला होता तो पार पाडलेला आहे. भावना आता खूप जास्त खुश झालेली असते, कारण तिला आता तो पेनड्राईव्ह मिळालेला असतो आणि त्यामध्ये सगळे पुरावे असतात आणि त्यामध्ये ती गाडी स्पष्ट दिसत असते की कोणी कोणाकडनं हे ॲक्सिडेंट झालेलं आहे ते. त्यामुळे भावना आता आजीचे आभार मानत असते. पण आजीही भावनाला म्हणत असते की मी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजेच काय तर तू मला वचन दिलेलं आहेस, ही गोष्ट नेहमीच लक्षात ठेव, असं देखील आता आजी भावनाला सांगू लागते. तर भावनाही म्हणते की हो, माझ्या लक्षात आहे, मी नाही विसरलेले. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं, सिद्धू विचार करतो की भावनाला मला एवढं काय दाखवायचं होतं, ती इतकी खुश का होती. आणि त्यामुळेच आता सिद्धू जो आहे तो लॅपटॉपला लावलेला पेनड्राईव्ह पाहतो आणि तो व्हिडिओ पाहायला घेतो, ज्या व्हिडिओमध्ये सिद्धूने स्वतः ॲक्सिडेंट केलेला आहे हे सरळ स्पष्ट दिसत असतं. त्या सिद्धूचा चेहराही दिसत असतो आणि ज्या वेळेला सिद्धू तो व्हिडिओ पाहतो तेव्हा सिद्धूच्या डोळ्यात पाणी येतं आणि सिद्धू विचार करतो म्हणजे श्रीकांत सरांचा ॲक्सिडेंट हा माझ्याकडनं झालेला आहे, हे जेव्हा भावनाला समजेल तेव्हा ती माझ्याबद्दल काय विचार करेल, हाच विचार आता सिद्धूच्या मनात येत असतो आणि म्हणूनच सिद्धू खूप जास्त रडत असतो. तेवढ्यातच तिथे भावना आलेली असते आणि भावना सिद्धूला पाहते. तिच्या डोळ्यात आता तिला अश्रू दिसत असतात, त्यामुळे आता सिद्धू लगेच आपले डोळे पुसतो. आता सिद्धू भावनाला कशा पद्धतीने हे सत्य सांगेल हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.